नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. राज्यात सध्या थंडीची लाट सुरू झाली आहे. पुणे, मुंबईसह संपूर्ण राज्यात थंडीचा शिरकाव झाला आहे. याच थंडीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट येथे स्वर्गीय बाळासाहेब जिरगे प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत अक्कलकोट शहरातील गरजूंना प्रतिष्ठानच्या वतीने ब्लँकेट्सचे वाटप करण्यात आले आहे. स्वर्गीय बाळासाहेब जिरगे प्रतिष्ठानच्या वतीने अक्कलकोट शहरातील विविध भागात राहणाऱ्या गरजूंना या ब्लँकेट्सचे वाटप करण्यात आले. थंडीच्या कडाक्यात एक उबदार चादर म्हणजे फक्त एक वस्तू नसून तर विश्वास आणि आधाराची ऊब आहे, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. प्रतिष्ठानचे सदस्य, कार्यकर्ते आणि समाजहिताची भावना बाळगणाऱ्या युवकांच्या सहभागामुळे हा उपक्रम अधिक परिणामकारक ठरला, अशी भावना याप्रसंगी व्यक्त करण्यात आली. समाजातील सर्व घटकांनी पुढे येऊन अशा कार्यात हातभार लावावा, अशी भावना देखील यावेळी व्यक्त करण्यात आली. माणुसकी जपणाऱ्या अशा उपक्रमामुळे समाजात सकारात्मकता आणि सहकार्याची भावना वाढीस लागते. स्वर्गीय बाळासाहेब जिरगे प्रतिष्ठान भविष्यातही अशा अनेक समाजोपयोगी उपक्रमातून आपली सेवा सुरू ठेवणार असल्याचे याप्रसंगी सांगण्यात आले. स्वर्गीय बाळासाहेब जिरगे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या विधायक उपक्रमात प्रतिष्ठानचे सचिव ओम जिरगे, खंडू चंडके, गौरीशंकर बिराजदार, आकाश चौगुले, अनिल आळवीकर, विशाल नालसंगी, शिवपुत्र पुजारी, समर्थ पाटील, वैभव गायकवाड, श्लोक जाधव आदी उपस्थित होते. स्वर्गीय बाळासाहेब जिरगे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या उपक्रमाबद्दल अक्कलकोट शहरातील सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. सर्वसामान्यांसाठी व्यासपीठ बनलेला तुमचा हक्काचा news channel hello Solapur news channel subscribe करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.